शेतकरी मित्रांनो नमस्कार, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> तुम्ही आता हा व्हिडिओमध्ये जो प्लॉट पाहताय तो आपण कोइंबतूरवरनं जी रोपं आणतो 86032 या जातीची फर्स्ट स्टेजची, त्याच्याच बियाण्यापासून बनवलेला हा सेकंड जनरेशनचा सेकंड स्टेजचा प्लॉट. आणि हे बियाणं आपण यावर्षी 2024 हंगामातील आडसाली लागवडीसाठी ह्या बियाण्याची रोपं उपलब्ध करून देतोय. मित्रांनो, आज 1 तारखेपासून आपण 2024 आडसाली हंगामासाठी रोपांचं बुकिंग चालू करतोय. इथं स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरवर फोन करून आपलं बुकिंग आजच करून घ्या. बऱ्याच शेतकरी मित्रांना रोपं हवी असतात, पण काही आपल्याकडं बुकिंग प्रोसेस असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना आपण देऊ शकत नाही. त्या सर्व शेतकऱ्यांनी इन ॲडव्हान्स आत्ताच बुकिंग करून घ्या. आपण दिवसाकाठी जवळपास एक 70 ते 80 हजार रोपं सप्लाय करू शकतो, आपली एवढी कॅपॅसिटी आहे. तर आपलं तेवढं बुकिंग आपण दररोज घेतो, त्यामुळं बुकिंग प्रोसेस आजपासून चालू करतो आहे. जून जुलै या महिन्यासाठी ज्यांना ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी करून घ्या. हा तुम्ही आता व्हिडिओमध्ये जो ऊस बघताय हा सेकंड जनरेशनचा ऊस आहे. तुम्ही कांडीतलं अंतर, डोळा, ऊसाची संख्या गड्ड्यातली पाहू शकताय. तशीच सगळीकडे आहे. इकडला फक्त पाला काढलेला नाही, अशीच संख्या सगळीकडे तुम्हाला दिसेल. तर आजच आपलं बुकिंग करून आपली रोपं आरक्षित करा. धन्यवाद.